डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय बीडच्या लेकीला न्याय दोषींवर कठोर कारवाई दोषींवर कठोर कारवाई बीडच्या लेकीला न्याय डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय दोषींवर कठोर कारवाई दोषींना फाशी द्या,
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे.
फाशी द्या, फाशी द्या.
दोषींना फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
दोषींना फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
दोषींना फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
संपदा मुंडेंना न्याय संपदा मुंडेंना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. बीडच्या लेकीला न्याय बीडच्या लेकीला न्याय बीडच्या लेकीला न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
दोषींवर कडक कारवाई दोषींवर कडक कारवाई
झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
दोषीवर कडक कारवाई
झालीच पाहिजे.
आज बीड जिल्ह्याची कन्या संपदाताई मुंडे हे फलटण येथे डॉक्टर म्हणून कार्यरत सेवेत होते. मुंडे हे नाव म्हणून आज त्यांच्यावर तिथल्या प्रशासकीय पोलीस डिपार्टमेंटमधले पी एस आय असतील यांनी अत्याचार करून त्यांना आत्महत्या हत्या करण्यास प्रवृत्त केले. त्याचा प्रथम जाहीर निषेध करतो आणि आमच्या संपदाताईला लवकरात त्यांच्या कुटुंबियाला लवकरात लवकर न्याय मिळावा असा येणाऱ्या काळात आम्ही सर्व बीड जिल्ह्यातील बांधव रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आमच्या बीड जिल्ह्याचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या नजरेने आमच्याकडे बघितलं पाहतंय, परंतु आमच्या बीड जिल्ह्यातले अनेक चांगले होतकरू अधिकारी महाराष्ट्रात चांगल्या पोस्टवर पदावर देखील पाहायला आपल्याला मिळत आहेत. आज आमच्या ताईला मुंडे हे नाव म्हणून त्यांना सातत्याने त्रास देण्याचं काम केलेलं आहे. म्हणून जे कोणी असेल या संबंधित आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी लवकरात लवकर आमच्या संपदाताई मुंडे यांची एस I T मार्फत चौकशी करून या ताईंना आणि मुंडे परिवाराला न्याय मिळवून द्यावा आणि भविष्यात असा प्रकार कुठल्याही प्रकारचा होणार नाही याची सर्व महाराष्ट्रातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी. कारण ह्या ताईंनी आमच्या अनेकाकडे तक्रारी केल्या, त्याचे सबूत सहित आहेत, त्याची दखल कुणीही घेतली नाही. म्हणून ह्या ताईचा बलिदान जायला हे अधिकारी सुद्धा कारणीभूत आहेत, त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत. एवढं बोलतो आणि सर्वांच्या वतीने ताईंना श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
जय शिवराय, जय भीम. काल महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. आपल्या बीडची कन्या डॉक्टर संपदाताई मुंडे यांना एका पोलीस दलात वरिष्ठ अधिकारी पदावर असणाऱ्या व्यक्तीने टॉर्चर करून त्या ठिकाणी त्यांचा बळी गेलेला आहे आणि त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केलेला आहे. वास्तविक पाहता पोलीस प्रशासन हे सर्वसामान्यांचं रक्षण करण्यासाठी आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये तरतूद केली, मात्र दुर्दैवाने आज सरकारी अधिकारी हे सेवक नसून स्वतःला मालक समजतात आणि खाकी वर्दीचा अंगावर आल्यानंतर काही खाकी वर्दीचा गैरवापर करून सर्वसामान्यावर, महिलावर, बालकावर, गोरगरिबावर, शेतकऱ्यावर, कष्टकऱ्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न काही अधिकारी करतात. त्याचाच प्रत्यय फलटणमध्ये आला. सातारा जिल्ह्यामध्ये ही बीडची जी कन्या आहे डॉक्टर संपदाताई मुंडे, हे बलिदान आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही आणि जोपर्यंत या ताईच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत बीड जिल्ह्यातील अठरा पगड जाती जमातीचे लोक त्या ठिकाणी सर्व रस्त्यावर उतरून या ठिकाणी लढा देतील. आणि मला एक या ठिकाणी सांगायचंय, सर्व आज अठरा पगड जातीचे चौसाळा व बालाघाट परिसरातील हे सर्व ज्येष्ठ मान्यवर कार्यकर्ते, वेगवेगळ्या सामाजिक चळवळीत काम करणारे पत्रकार बांधव, शेतकरी या ठिकाणी उपस्थित राहिले आणि संपदाताईंना या ठिकाणी आपण श्रद्धांजली अर्पण केली. डॉक्टर गणेशरावजी ढवळे साहेब हे लिंबागणेशहून आले, ते या ठिकाणी आज आपल्याला विशेष मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. सामाजिक चळवळीत त्यांचं फार मोठं योगदान आहे आणि आज तुमच्या सगळ्याच्या मदतीने, सगळ्याच्या सहकार्यातून आज आपण या ठिकाणी संपदाताईंना या ठिकाणी जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत बीड जिल्ह्यातील सर्व नागरिक या ठिकाणी रस्त्यावर उतरून आंदोलन करतील आणि कठोर शासन हे या आरोपीला मिळेपर्यंत आपण स्वस्थ बसायचं नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
अमर रहे, अमर रहे,
मुंडे अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
संपदा मुंडे अमर रहे.
मुलगी उच्च शिक्षित होऊन वैद्यकीय अधिकारी बनते. बीड जिल्ह्याची भूमिकन्या डॉक्टर संपदाताई मुंडे या सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत असताना त्यांच्यावर तेथील पोलीस उपनिरीक्षक आणि घरमालकाचा मुलगा गेल्या कित्येक वर्षापासून वारंवार अत्याचार करत होता. त्यांना मानसिक आणि शारीरिक छळ केलेला आहे. संबंधित प्रकरणाची डॉक्टर मुंडे यांनी वरिष्ठांना तक्रार केलेली आहे, मात्र त्याची दखल घेतली गेली नाही. बीड जिल्हा हा जातीयवादातून बदनाम झालेला असताना त्याच ठिकाणी संपदाताईच्या कुटुंबियांनी असं सांगितलं की केवळ मुंडे नाव आणि बीड जिल्हा म्हणून त्यांची दखल घेतली नाही, ही अत्यंत गांभीर्याची गोष्ट.
जर रक्षकच भक्षक होणार असतील तर आमचं असं म्हणणं आहे की डॉक्टर संपदाताई मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे. हे जे दोषी आहेत, कारण की ही घटना पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केल्यामुळं या घटनेचं गांभीर्य जास्त आहे. त्यामुळे संबंधित प्रकरणामध्ये जे कोणी आरोपी आहेत, त्याचबरोबर अहवाल शवविच्छेदनाचा अहवाल बदलण्यासाठी नेमका मुंडेताईंवर कोणाचा दबाव होता, कोणी कोणी फोन केले, याची कॉल रेकॉर्डिंग व्हायला पाहिजे. या घटनेची एस I T मार्फत सखोल चौकशी व्हायला पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवून संबंधित आरोपांना कमीत कमी फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सर्व बीड जिल्हावासीय आमचे मित्र शिवशक्ती भीमशक्ती विचारमंच प्रदेशाध्यक्ष मान्य बाळासाहेब मोरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज या बालाघाटावर चौसाळा बस स्थानक या ठिकाणी ताईंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहोत. ही मात्र सुरुवात आहे. जोपर्यंत ताईंना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आपण सर्व समाजातील घटक ताईंना न्याय मिळवून देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर केवळ कागदी लढाई नाही तर रस्त्यावर सुद्धा उतरणार आहोत. आणि प्रत्येक लढाईमध्ये आपण सहभागी होऊ एवढंच या ठिकाणी थांब बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या बीड जिल्ह्याची कन्या स्वर्गीय संपदाताई मुंडे यांना जातीवादाच्या पलीकडे माणुसकी जोपासून चौसाळा सर्कल आणि बालाघाटावरील मोठ्या प्रमाणावर सगळे नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपल्या चौसाळा सर्कल, बालाघाट व संपूर्ण बीड जिल्ह्याच्या वतीने आपण या ठिकाणी ताईला दोन मिनिटं श्रद्धांजली अर्पण करू. परमात्मा पांडुरंग आणि सर्व आदर्श विचाराच्या आशीर्वादाने त्यांच्या मृतात्म्यास शांती लाभावी यासाठी सर्वांनी दोन मिनिटं या ठिकाणी स्तब्धता बाळगावी.